नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 24 जानेवारी दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा म्हणजे 24 आणि 25 जानेवारीचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर WD म्हणजेच पश्चिमी आवर्त हा या भागात आलेला आहे आणि 26 जानेवारीपर्यंत हा हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या आसपास येईल. त्याच्यामुळे 27 जानेवारीपासून हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पर्वतरांगांच्या भागात तीव्र हिमवृष्टीचा अंदाज आहे. तसेच या भागात सुद्धा एक WD आहे. हा WD म्हणजेच पश्चिमी आवर्त फेब्रुवारीच्या सुरुवातीला जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या आसपास येईल आणि परत एकदा हिमवृष्टीचा अंदाज हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागातून आहे. तसेच बंगालच्या उपसागरावर या भागात अँटीसायक्लॉन म्हणजेच उलट्या दिशेने फिरणारी चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे आणि उत्तर प्रदेशपासून महाराष्ट्रापर्यंत एक ट्रफ लाईन म्हणजेच हवेची द्रोणीय स्थिती सक्रिय आहे. याच अँटीसायक्लॉनमुळे थोडंफार बाष्पयुक्त वाऱ्याचा पुरवठा विदर्भात होत आहे. त्याच्यामुळे मागील 3 ते 4 दिवसांपासून विदर्भातील पूर्वेकडील जिल्ह्यात ढगाळ हवामान आणि कुठेतरी हलके थेंब सक्रिय होत होते. आजसुद्धा थोड्याफार विदर्भातील जे पूर्वेकडचे जिल्हे आहेत, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा या भागात ढगाळलेलं हवामान आणि कुठेतरी हलके थेंब होण्याचा अंदाज आहे. जास्त करून गडचिरोली जिल्ह्यात थोड्याफार पावसाचा अंदाज आज आहे. त्याच्यानंतर उत्तरेकडून येणारा थंड वाऱ्याचा फ्लो हा राज्याच्या उत्तर भागात आणि मुंबई विभागात येत आहे. त्याच्यामुळे मुंबई विभाग आणि उत्तर महाराष्ट्र तसेच मध्य महाराष्ट्र, कोकण विभागात थोड्याफार थंडीत वाढ झालेली आहे. त्याच्यानंतर आजचा हवामान अंदाज म्हणजे 24 जानेवारीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज थोडंफार गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात कुठेतरी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज आहे. ढगाळलेलं हवामान आजच्या दिवस राहील. उद्यापर्यंत या सर्व भागातील जे ढगाळ हवामान आणि हलके थेंब पडत होते ते पूर्णपणे क्लिअर होईल. उर्वरित गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ या भागात हलके मध्यम ढग दिसतील. पावसाची शक्यता या भागातून आजपासून नाही. त्याच्यानंतर राहिलेले जे विभाग आहेत मराठवाडा, दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे तसेच मुंबई विभाग व कोकण विभाग, कोणत्याच जिल्ह्यात कोणत्याच प्रकारच्या पावसाची शक्यताही नाही आहे. फक्त आजच्या दिवस गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात थोडंफार हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. सार्वत्रिक असा हा पाऊस नसणार आहे, कुठेतरी हलके थेंब पडण्याचा अंदाज आहे. उद्या राज्यातील संपूर्ण विभागातील हवामान हे मुख्यत्वे कोरडं आणि दिवसाचं उष्ण आणि रात्रीचं थोडंफार थंड राहील. उद्या कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर उत्तरेकडून येणारा थंड वाऱ्याचा फ्लो हा राज्यात वाढलेला आहे. उत्तर महाराष्ट्र, मुंबई विभाग, मध्य महाराष्ट्र, कोकण विभाग आणि दक्षिण महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे, या भागातून थंडीचं प्रमाण हे मागील 2 दिवसांपासून वाढलेलं आहे, कारण या भागात थंड वाऱ्याचा प्रवाह राज्यात येत आहे. आता विदर्भात सुद्धा उद्या परवापासून थंडीच्या प्रमाणात हळूहळू वाढ होईल, कारण या भागात आता उद्यापासून क्लिअर हवामान आजपासूनच होणार आहे, पण उद्या पूर्णपणे क्लिअर होईल. मराठवाड्यात सुद्धा उद्या परवापासून थंडीचं प्रमाण हळूहळू वाढायला सुरुवात होईल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता आजचा आणि उद्याचा म्हणजेच 24 आणि 25 जानेवारीचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.